ती वरती गाव आहेत का वरती? नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी श्री समीर सुरेश यादव, आपल्या श्री सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान या संस्थेचा सदस्य. आपल्या सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान या संस्थेतर्फे मार्फत आज गेली 5 ते 6 वर्ष आपण गरजू आपला दुर्गम भागातील दुर्गम आदिवासी जिथे जेवढा भाग आहे त्या भागातील शाळांसाठी आपण त्या मुलांच्या शिक्षणासाठी हातभार म्हणजे काही त्यांना फुल ना फुलाची पाकळी असा हातभार आपला लावावा ह्यासाठी प्रयत्न करत असतो.
येतात का? चांगलं आहे.
आणि त्यांना जे काय त्या शाळेसाठी महत्त्वाचे जे साहित्य आहे ते आपण आपल्या उपक्रमांद्वारे त्यांना पोहोचवतो. तर अशाच एका शाळेच्या आम्ही शोधामध्ये होतो. तर आपण ज्या शाळेमध्ये वाघिणीची वाडी म्हणून नेरळला एक शाळा आहे वांगणीला, त्या शाळेमध्ये एक शिक्षक आहेत फुंडे गुरुजी, त्यांनी आम्हाला ही शाळा नाण्याचा माळ म्हणून ही शाळा सुचवली. तिथले दही आता त्या शाळेमध्ये दहीफळे गुरुजी म्हणून आहेत, ते आता सध्या शिकवतात.
तर रोज जाताना असंच जाता ह्याच मार्गाने?
हो, असं ह्याच मार्ग, आम्हाला दुसरा मार्गच नको. स्टेशन हे ही भिवपुरी स्टेशन हे दिसतंय ना समोरचं भिवपुरी स्टेशन.
ओके ओके, हां हां, समजलं समजलं. ती गोष्टी धरणाच्या मागच्या
हां, ते बिल्डिंग का, त्या बिल्डिंग का भिवपुरी रोडच्या भिवपुरी स्टेशन
भिवपुरीच्या बरोबर. हा डिक्सन रोड येतो तिथून आतमधून.
तो ट्रॅक.
ओके,
आता हे असं
ती ती तिकडे घर आहे.
कोण जातं?
तुम्ही याला बैठकीला वगैरे जाता वाटतं. हां, चांगलं आहे, चांगलं आहे. त्याने पण कधी संधी.
महिनाभर करतो, मग त्या ज्ञानावरती आधारित परीक्षा असते.
हां, अच्छा,
आपल्या शाळेमध्ये पाहुणे म्हणून आपल्या श्री सह्याद्री शिलेदार प्रतिष्ठान डोंबिवली येथून दोन मावळे म्हणा किंवा शिलेदार म्हणा आपल्या शाळेत त्यांचे चरण पदस्पर्श झालेला आहे. हे जे दोन शिलेदार इथं आले, यानंतर आणखी खूप शिलेदार येणार आहेत. कशासाठी येणार आहेत की आपल्या लोकांशी चर्चा करायला, बोलायला, आपल्या लोकांची परिस्थिती जाणून घ्यायला आणि त्यांना माहिती पाहिजे आपल्या गावाविषयी, आपल्या शाळेविषयी, शिक्षणाविषयी, वेगवेगळ्या योजने आणि सुविधेविषयी त्यांना माहिती पाहिजे. त्यासाठी ते आपल्या गावात पोहोचणार आहे, शाळेत पोहोचणार आहे, तुमच्यासोबत राहणार आहे.
तर आता आम्ही आता थोडा अभ्यास करू तुमच्या गावाचा, शिक्षकांकडून तुमच्या माहिती घेऊ आणि आम्ही ठरवू की इथे आम्ही काय करू शकतो ते. त्याप्रमाणे तुमचे शिक्षक तुम्हाला सांगतील की आम्ही परत कधी येऊ आणि कुठला कार्यक्रम करण्यासाठी येऊ. तोपर्यंत एवढंच आणि भेटू पुन्हा आपण.
हां,
नाव सांगा.
आयुष मनोहर शिंगाडे, इयत्ता तिसरी, राजीव शाळा नाण्याचा माळ.
हां.
माझे नाव स्वरा सचिन सांबरे, इयत्ता तिसरी, राजीव शाळा नाण्याचा माळ.
पेनच
आता याच्यासारखे आणखी 3-4 जण आहेत.
आहेत का?
दप्तर
दप्तर नका घेऊ, साहित्य इथे ठेवा.
लाईटमध्ये.
ते गोष्ट लक्षात ठेवा फक्त.
चला सर.
चला चला, ओके, नमस्कार.
हा माथेरानावरती जो दिसतोय हा माथेरानचा डोंगर, त्याच्या अगदी पायथ्याला ही शाळा आहे. ही जर बघाल तर खाली तुम्हाला ही घरं दिसतात. ह्या गावातली, ह्या शाळेच्या बाजूलाच घरं आहेत ती. आणि ह्या शाळेची परिस्थिती म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे जवळजवळ 8 वर्षे ह्या एका हे जे गाव आहे त्या खाली घर आहे, त्या गावामध्ये हे शिक्षक त्या मुलांना शिकवायचे. या गोठ्यामध्ये गोठा होता आणि तिथे जनावर बांधले जाते, तिथे त्या मुलांना शिकवायचे. मग त्या तिथल्या त्या शिक्षकांना जे दहीपोळी गुरुजी आहेत आणि त्यांचे जे कोण जे शिक्षक सोबतीला होते त्यांना त्या गोष्टीची जाणीव झाली की आपण ह्या मुलांसाठी काहीतरी करावं किंवा त्यांच्या शिक्षणासाठी काहीतरी करावं, म्हणून त्यांनी कित्येक संस्था असतील, देणगीदार असतील यांच्याशी संपर्क करून ह्या शाळेसाठी म्हणजे शाळा उभी राहण्यासाठी यासाठी प्रयत्न केले. त्यातूनच म्हणजे कुणी जमीन ह्या गावातल्या तिने जमीन दिली किंवा आमदार आहेत, नगरसेवक आहेत, ज्या कोणी आहेत त्यांनी थोडीफार रक्कम देऊन सिमेंट, वाळू अगदी छोट्याशा दगडापासून इथे या आणि त्यात ही आता ही शाळा उभी राहिलेली आहे आपल्याला दिसते. शाळा तर उभी राहिली आहे, शिक्षण चालू आहे, पण सध्या मुलांना बसण्यासाठी तिथे जे बसायला बेंच असतात ते नाही, मुलं जमिनीवर बसतात. पावसाळ्यात ती जमीन खाली ओली असते, उन्हात ती तापलेली असते, अशा याच्यामध्ये गैरसोयीमध्ये ते बसलेले आहेत ते मुलं. तर ही अशी परिस्थिती सध्या आहे. ही वाडी आहे, एकूण 42 घरांची वाडी आहे. पूर्णपणे समाज धनगर आणि ठाकूर समाजाची ही वस्ती आहे. तर ह्या मुलांच्या म्हणजे आता सध्या त्या मुलांना जे काय बसण्यासाठी जे आपल्याला बेंच पाहिजेत त्यासाठी आपण थोडेफार प्रयत्न करूयात. हे माझं म्हणजे संस्थेतर्फे एक तुम्हाला आवाहन आहे. तुमच्या माध्यमातून कोणी जर देणगीदार असेल किंवा तुम्ही स्वतः वैयक्तिक जर कोण याच्यासाठी प्रयत्न कराल तर नक्की करा आणि आपण त्या त्या 17-18 मुलांसाठी हे आपण त्या मुलांना बेंच आपण देऊया. इथली जी काही मुलं आहेत, जे ही शाळा आहे ती इयत्ता पहिली ते चौथी अशी आहे. याच्यानंतर ही जी पाचवी ते जी मुलं जी आहेत ती खाली एक बेकरे म्हणून गाव आहे इथे ह्या साईडला, तर तिकडे ती मुलं शिकायला जातात. तर त्या पाचवी त्या शिक्षकांची अशी इच्छा आहे की ती पाचवी सहावीची मुलं ह्या शाळेमध्ये शिकावी, त्याच्यासाठी ते प्रयत्न आहेत. तर आपणही आपल्या माध्यमातून थोडीफार काहीतरी म्हणजे एक आपण देणे लागतो, या माध्यमातून ह्या आपण शाळेसाठी मदत करावी ही कळकळीची विनंती. धन्यवाद.